अरे बापरे, करा टाळ्या. असेचा किरण किरण बघा, सातारा जिल्ह्यातला मोहीचा पैलवान हा माऊली.
वा.
एकदा एंट्री मारा. बस फिटले का पैसे? वा बस.
अरे अरे वाजव रे. ए डीजे, तुझी बॅटरी डाऊन आहे.
नंदू रेपाळे आणि विष्णुभाऊ राऊत पंच म्हणून लाभलेल्या पंचमी तसेच गडे लाभलेले. कुस्ती पहा.
यानंतर डबल महाराष्ट्र केसरी शिवराज राक्षे व सोनू कुमार यांनी तयार होऊन आतमध्ये यायचंय. चला, ही कुस्ती आहे सात लाख सत्याहत्तर हजार सातशे सत्याहत्तर पुरस्कृत केलेली आहे.
वा. अरे
पंच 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 पंच
टाळ्या करा, टाळ्या सगळ्यांनी, टाळ्या करा.
पंचाचा निर्णय अंतिम निर्णय असेल, पंचाचा निर्णय अखेरचा असेल.
पंचांबरोबर चर्चा करा. कुस्ती झालेली, कुस्ती हुई नहीं है. वो पंच जो बोलेंगे ना, उधर दो आदमी खड़े, वो जो बोलेंगे वही होगा.
टाळ्या करा दोघांसाठी. दोन्ही भुजा टेकल्याशिवाय, दोन्ही भुजाला माती लागल्याशिवाय मैदानी कुस्ती दिली जात नाही.
इधर
हा मैदानी कुस्तीचा नियम आहे. सर्व प्रेक्षक नोंद घ्या. आणि आता कुस्ती चालू झाली, दोघांची मशिनरी तापली. बघा आता कुस्ती. शाबास, वा. देवा थापा म्हणते त्याला. शाबास.
केते साहेब,
अरे बापरे, बच गयो,
अरे बसा
आप्पासाहेब
फिर भी पकडा गयो.
बसा,
करंट त्या देवा थापाला.
हो,
प्रेक्षक म्हणतात एक वाद्या तरी आम्ही थांबायला तयार आहे, सोडवायची नाही कुस्ती.
आणि घुटना, ओ बच गयो.
टाळ्या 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 टाळ्या.
अरे वा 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 वा, शाबास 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 शाबास, वा.
एक खाली खाली बसा, खाली बसा.
जरा प्रेक्षक मंडळी शांतता राखा, विनंती, शांतता राखा.
अरे खाली बसा, खाली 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 खाली.
नानासाहेब कोथिंबीर यांची छाती धडधड करायला लागली आता बघा. हो, तिकडे आप्पासाहेब यांचं काळीज धडधड करायला लागलेला. काय कुस्त्या जोडलेल्या.
ए, होय ना.
शिवराज राक्षे चला मैदानवरती या. सोनू कुमार चले पैलवानी. सोनू कुमार पंजाब केसरी, शिवराज राक्षे.
पैसे फिटले.
अरे बापरे, बच गयो.
अतिशय सुंदर कुस्ती. देवा थापा काठमांडू नेपाळ.
हो,
पैसे फिटले आप्पासाहेब, पैसे फिटले.
विरुद्ध अमित लाखा.
पैसे फिटले काठमांडू नेपाळ.
कुस्तीचे आयोजकांचे. ए, मारायचं नाही, मारायचं नाही, ए, ए, मारने का नहीं, मारने का नहीं.
ए, ए, ए.
कुस्ती कुस्ती के हिसाब से होने दो.
अबे क्या कर रहा है तू?
मारने का नहीं, किसी ने मारने का नहीं.
मारने मारने का नहीं.
हात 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 वरती नेऊ नका. नाही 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 नाही.
अरे अरे भाई, इधर महाराष्ट्र है, महाराष्ट्र में कुश्ती में मारते नहीं एक मेरे को, कुश्ती खेलते.
ए पैलवान,
ए बाबा, हे काठमांडू नाही.
अरे भाई, घर में जो पहलवान होता है ना, उधर झगड़ा होता है.
काकासाहेब घ्या कोरेगावात.
अरे ते लय बारीक येतोय, छातीलाच लागतोय तरी गडी ऐका ना.
तगडी कुस्ती आणि शिवराज राक्षे आपण आखाड्यावरती चला. सोनू कुमार आलेला आहे. नागपटे सो- मैदानी कुस्तीला असले डाव चालत नाहीत महाराष्ट्रात.
महाराष्ट्र में
वेळेने नियमाने बांधलेली कुस्ती आहे.
हिंदी में बोलो, हिंदी में.
मराठी समजता है उनको सब.
असं होय.
हा,
हाँ.
काय डाव मैदानी कुस्तीला चालतात ते मॅट वरती चालत नाही. काय डाव सामन्यात चालतात ते मैदानी कुस्तीला चालत नाही. वेळेने नियमाने बांधलेली कुस्ती आहे. शबास आला.
बल बजरंग बली हनुमान की जय. बल बजरंग बली हनुमान की
अरे बापरे,
हरियाणा विरुद्ध नेपाळ.
हो, जोश आणि जल्लोष चालू झालेला.
आप्पासाहेबांच्या आणि नानांच्या चेहऱ्यावरती
बोल बजरंगबली हनुमान की.
टाळ्या झाल्या माझ्या टाळ्या.
नहीं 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 हुआ.
अजिबात नाही, अजिबात नाही झाली काय?
ए अरे
आतली गर्दी गर्दी कमी करा, आतली गर्दी कमी करा.
जागेवर बसा, जागेवर बसा, जागेवर बसा.
ए थांबा.
कुस्ती चालू आहे अजून, जागेवर बसा. ढकला ढकली करू नका.
खाली बस,
आपल्याला विनंती आहे, आपण आपल्या जागेवर सोडू नका. अजून एक कुस्ती आहे, आपण जागेवर बसा.
खाली बसल्या,
चला शिवराज राक्षे आत्या, सोनू कुमार आत्या लवकर.
खाली बसा, कुस्ती चालू होणार नाही. खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली कुस्ती चालू होणार नाही.
तारा सिकंदर शेख
महाराष्ट्र केसरी
खाली बसा.
आत्या लवकर.
पैलवान सिकंदर शेख विरुद्ध पैलवान गणी इराणी.
ए खाली बसा रे, खाली बस यार. तुम्ही पुढचे बसा.
इराण केसरी आखाड्यावरती चला, आपली कुस्ती लागते, तयारी करा.
हो
ओ
काय कुस्त्या, काय पब्लिक. आप्पा नाना पैसे फिटले का?
पहिलवान पहिलवान खाली बसा. हा हा,
आप्पाने सांगितलं पैसे फिटले.
अहो
हो
अजिबात नाही, अजिबात नाही, अजिबात नाही.
कुस्ती नहीं हुआ, नहीं हुआ, नहीं हुआ, नहीं हुआ.
कुस्ती नाही झाली, अजिबात नाही झाली, कुस्ती झालीच नाही.
अरे भाई नहीं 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 नहीं.
बोल बजरंगबली हनुमान की.
आप्पा रावसाहेब बघा, आप्पा झाली का?
नाही झाली, नाही झाली, नाही झाली.
अरे सुनो, अभी ना जो भी अरे
रावसाहेब रावसाहेब बघा आप्पा.
ऐका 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 ऐका.
कुश्ती हुई कि नहीं हुई ये दो पंच है, इनको पूछने का फिर जाने का, पब्लिक को नहीं पूछने का.
हा,
ताना
ये पूछने का.
नानांनी सांगितलं
अहो नाना एक मिनिट, तानाजी भाऊ जाधव आणि अनिकेत भाऊ गोले म्हणत असतील, हे काय खाताय कुणास ठाऊक आहे देवा थापा. लय खवाट आहे खवाट, कसा पडवा येतो.
खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा. मध्ये येऊ नका कोणी, खाली बसा.
आणि पुन्हा कुस्ती समोरासमोर आली.
हळू हळू.
मध्ये कुस्ती करा.
काय करतो रे? भांडण भांडण नाही करायचं आपल्याला, कुस्ती खेळायची.
ए झगड़ा नहीं करने का बाबा, धीरे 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 धीरे. ओए अरे अरे यो अरे अरे ए अरे
ओ ए, ए.
अबे क्या कर रहा है तू?
बोल,
इधर इतना बड़ा ग्राउंड छोड़ के भाग रहा है क्या?
तिकडं मुंबईचे मुंबईचे शिरसीकरकडे कुठे येतो रे बाबा?
धक्का नहीं, धक्का नहीं मारने, नहीं तुम ऐसा धक्का मारेगा तो जाएगा ना. ए ओए थापा भाई, बाहर नहीं जाने का.
बाहर नहीं, अंदर खेळले का थापा भाई?
नाना सांगतायत रे भले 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 भले, काहीतरी घडणार आहे. कब्जा देवा थापाचा.
रंगतदार कुस्ती चालू आहे, रंगतदार. वा.
शिवराज राक्षे आत्या तो माहिती नाही का? तो चांगला आहे का नाही?
बापूशेठ गोरे पैसे फिटले का नाही? दोन लाख एक्कावन्न हजार.
हो, ट्रॅक्टर पण देऊन टाका देवा थापाला.
आप्पांच्या नानाच्या चेहऱ्यावर समाधानाचं ते झळकाय लागलेलं आहे.
सोनू
त्यांनी मगाशी सांगितलं पैसे फिटले.
सोनू कुमार आलेला. शिवराज राक्षे डबल महाराष्ट्र केसरी आत्या लवकर. पैलवान गन्नी इराण केसरी सिकंदर शेख महाराष्ट्र केसरी आत्या लवकर चला. विश्वराव मला माहिती
अय केचे साहेब काय खाल्लं खाता असेल बाई, वाकत नाही मोडत नाही आणि टेकत बी नाही.
त्या तानाजी भाऊंना विचारा, तानाजी भाऊंना तिकडं हा दुबईला नेलत, दुबईला तानाजी भाऊन त्या देवा थापाला.
तानाजी भाऊ तुमच्या तालमीत आहेत काय?
पुन्हा समोरासमोर कुस्ती लागली. अमित लाखा आणि दुहेरी पात.
अहो अरे बापरे,
हो
मागे सारखा, हो हे मागे सारखं की देवका दादा पुढे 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 चालले तुम्ही, थोडं मागे सारखा की तुम्ही
जबरदस्त
सारखा माग, पुढं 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 मागे सारखा.
आराम.
बाबो आप्पा आप्पा डॉक्टर पाठवू काय?
गावडे गुरुजी शाबास.
डॉक्टर पाठवू का?
हे पहा, प्रेक्षकांना विनंती आहे, जरा शांतता राखा.
अय अरे तुम्ही का कुस्ती खेळायला लागले? तुम्ही का कुस्ती खेळताय? बसा अय पाहुण्या, बस बस खाली, बसा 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 बसा.
आणि आता कुस्ती बघा, कुस्ती निकालीच होणार, कुस्ती निकालीच होणार. अरे बापरे, वा, काय चेंडू सारखी टनगिरी उडी मारली हो, शबास. अरे बापरे, अनिकेत भाऊ, त्यांच्या अंगात स्प्रिंग आहे त्या काय? आणि पुन्हा कुस्ती चालू झाली. बस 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 बस.
अगदी अगदी बरोबर. अरे बाबा बाबा बाबा.
ओ आणि अरे बापरे, ओ शाबास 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 शाबास. अरे बापरे.
बोल माता.